Doctor Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपल्यासोबत कविता भाऊसाहेब काळे या ताई आहेत, सोबत त्यांचे मिस्टर आहेत. त्यांचं गाव सुरंगळी आहे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. त्यांना सतरा वर्षानंतर मुलगा झालेला आहे. अत्यंत आनंदाचा क्षण त्यांच्यासाठी आहे. आपण चला त्यांचं मनोगत ऐकू जाणून घेऊया. दादा, माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्हाला मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती कशी भेटली?
मी आमचं लग्न होऊन सतरा वर्ष झालं होतं. बरेच दवाखाने आम्ही सर अं, इथं उपचार घेतले आणि ह्या हॉस्पिटलची माहिती मला माझ्या मित्रामार्फत मिळाली आणि मी युट्यूबला सुद्धा ही बातमी बघितली होती शिंदे सरांची.
अच्छा, मग ज्यावेळेस तुम्ही सरांना भेटले, सरांनी तुम्हाला काय म्हणले?
ज- पहिल्या भेटीत आम्ही सरांना भेटलो. सरांनी सांगितलं की बा थोडं गर्भाशयामध्ये कॉम्प्लिकेशन आहे तुमच्या. नंतर त्यांनी ते चाचण्या घेतल्या आणि आम्ही आम्हाला सांगितलं चाचण्या करून घ्या आणि येणाऱ्या बारा महिन्यामध्ये तुम्ही मुलगा घरी घेऊन जा असं आम्हाला आश्वासित केलं. आणि त्यापासून आमची पॉझिटिव्ह थिंकिंग वाढली आणि आम्हाला चांगल्या प्रकारे पूर्ण कॉन्फिडन्स दिलं सरांनी.
सरांनी तुम्हाला पूर्ण धीर दिला?
सरांचं मी युट्यूबला भरपूर त्यांचे रिझल्ट बघितलेले होते. त्यांचं मग आम्हाला अं, एक ट्रुथफुल आम्हाला चांगलं सांगितलं, त्यामुळे मग आम्हाला भरोसा आला इथं आणि आमचा विश्वास बसला सरांना.
पूर्ण मी अँड मम्मी हॉस्पिटलचा स्टाफ कसा वाटला, सरांची ट्रीटमेंट कशी वाटली तुम्हाला, याच्याबद्दल काय प्रतिक्रिया द्यायची?
सरांचं सर्वप्रथम मी जाहीर आभा- आभार व्यक्त करतो की सर आम्हाला देवाच्या रूपात भेटले. मी भरपूर दवाखाने घेतले इथं, मी नाव तर काही सांगू शकत नाही, पण अं, इथं संभाजीनगरचे पूर्ण दवाखाने टोटल झालेले होते.
अच्छा,
जालना झाला होता माझा, सिल्लोड झालं होतं, आयुर्वेदिकही खूप घेतलं, बुवाबाजी भरपूर झाली, कुठं ते झालं नाही. आणि साहेबांनी पहिल्याच भेटीमध्ये आम्हाला आश्वासित केलं, ट्रीटमेंट खूप चांगली दिली, स्टाफही खूप छान आहे वा सगळ्यांची वर्तणूक पण छान आहे. आम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास या हॉस्पिटल झाला नाही, सर्वांचं सहकार्य लाभलं.
तुम्हाला कसं वाटलं सतरा वर्षांनी तुम्हाला कळलं तुम्ही बाबा झाले, पहिली प्रतिक्रिया कशी होती?
ग्रेटफुल आणि जे एक आनंद आता गगनात मावेना असे झाला आणि शब्दात व्यक्त करू शकत नाही.
बरोबर. अं, ताई, माझा तुम्हाला प्रश्न आहे, तुम्हाला सतरा वर्षांनी बाळ झालं, तुम्हाला कसं वाटलं? पहिली प्रतिक्रिया कशी होती? तुम्ही आई झालात, तुमचं स्वप्न पूर्ण झालं, कसं वाटलं तुम्हाला?
मला तर विश्वासच नाही बसला.
सतरा वर्ष म्हणजे खूप मोठा कालावधी आहे.
कारण की असं वाटतच नव्हतं.
ते दिवस कसे होते ज्यावेळेस बाळ नव्हतं तुम्हाला?
खूप हे होते ते दिवस.
वाईट होते.
कारण की लय संघर्ष करावा लागतो ना एक स्त्रीच्या जातीला.
बरोबर. नाही, स्त्रीचं जीवन पूर्ण तेव्हाच होतं ज्यावेळेस ती आई होत असते.
हो, आई होती तेव्हा.
तुम्हाला तुम्ही कसे आभार व्यक्त करता सरांचे?
खूप दुःख काढलं आम्ही. सांगता येत नाही, शब्दात नाही बोलता येत.
बरोबर, पूर्ण आनंद होतो तुम्हाला.
आमच्या भोवती ते दिवस मिळाले आम्हाला.
अजून काय तुम्हाला बोलायचं अजून?
मी तर हेच म्हणन की ज्या दाम्पत्याला संततीपासून कोणी वंचित असेल त्यांनी अवश्य सरांकडे एकदा एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि त्यांचं मार्गदर्शन ट्रीटमेंट घ्यावी.
शेवटी मी अँड मम्मी हॉस्पिटलच्या वतीनं मी या परिवाराला, त्यांच्या बाळाला शुभेच्छा देतो <clears throat> आणि त्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.